सोलापूर जिल्ह्यात भाजपला 6 पैकी 5 जागांवर यश मिळाले असून त्यातील एक आमदार पाचव्यांदा तर एक आमदार तिसऱ्यांदा विजयी झाले आहेत. 2 आमदार दुसऱ्यांदा आणि एक आमदार पहिल्यांदाच विधानसभेत एंट्री करणार आहे. पक्षाने 2014 ते 2019 या काळात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात विजयकुमार देशमुख यांच्यावर सोलापूरच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी होती. त्यानंतर पुढील काळात 5 वर्षात जिल्ह्याला स्थानिक पालकमंत्री मिळाला नाही. आता पुन्हा भाजपचाच मुख्यमंत्री होणार असल्याने सोलापूरचा पालकमंत्री ज्येष्ठ आमदार होईल की नव्या दमाला संधी दिली जाणार याची सर्वांनाच उत्सुकता लागली आहे. सोलापूर शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख यांनी सलग पाचव्यांदा हा मतदारसंघ ताब्यात ठेवला आहे. सुभाष देशमुख यांनीही दक्षिण सोलापुरातून विजयाची हॅट्रिक साधली आहे. दोघेही आमदार आणि 3 आमदारांना सिनियर आहेत. त्यांचे आपापल्या मतदारसंघात चांगले काम आहे. दोघेही 2014च्या मंत्रिमंडळात मंत्री राहिले आहेत. त्यामुळे सोलापूर व माढा या दोन्ही लोकसभा मतदारसंघाचे खासदार हे त्यावेळी भाजपचे होते. अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनीही सलग दुसऱ्यांदा काँग्रेसचे माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांना पराभूत करून अक्कलकोटला भाजपचा बालेकिल्ला बनवले आहे. पंढरपूर मंगळवेढातही समाधान अवताडे यांनी पोटनिवडणुकीनंतर आता विधानसभेच्या निवडणुकीत विजय मिळवला आहे. त्यांच्या मागे परिचारक यांची खंबीर साथ आहे. देवेंद्र कोठे यांनी 3 टर्म आमदार राहिलेल्या प्रणिती शिंदेंचा बालेकिल्ला पहिल्याच निवडणुकीत काबीज केला. शहर मध्य मतदारसंघात पहिल्यांदाच भाजपचे कमळ फुलले. दरम्यान 2019 ते 2024 या काळात 2.5 वर्ष महाविकास आघाडी आणि 2.5 वर्ष महायुतीची सत्ता असताना देखील सोलापूर जिल्ह्याला पालकमंत्री बाहेरचेच राहिले आहेत. सोलापूर जिल्ह्यात 5 आमदार असताना देखील जिल्ह्याला मंत्रिमंडळात संधी मिळाली नाही. त्यामुळे लोकसभा निवडणुकीत भाजपला दोन्ही ठिकाणी पराभव सहन करावा लागला. विशेष बाब म्हणजे 2014 ते 2019 या काळात पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांनी समविचारी नेत्यांची आघाडी करून जिल्हा परिषदेत पहिल्यांदाच भाजपची एंट्री करून दिली होती. त्यामुळे आगामी काळातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये घवघवीत यश मिळवण्यासाठी जिल्ह्याला स्थानिक पालकमंत्री आवश्यक आहे, अशी मागणी भाजप पदाधिकाऱ्यांनी पक्षश्रेष्ठींकडे केली आहे. त्यामुळे स्थानिक पालकमंत्री निश्चित आहे, पण 5 आमदारांपैकी कोणाला संधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.